दूध व कांद्याला योग्य भाव मिळावे या मागणीकरता महाविकास आघाडीच्या माध्यमातून Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या जनआक्रोश आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयाला अक्षरशः छावणीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज सुद्धा मोठ्या संख्येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाई, म्हशी, बकरी, मेंढी अशी जनावरे मोठ्या संख्येत बांधण्यात आली आहेत. तसेच शेतकरी महिलांनी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुली पेटवून शासनाचा निषेध नोंदवला आहे.
नमस्कार, मी विद्या भाऊसाहेब गाडेकर, Ahmednagar अहिल्यादेवी नगर इथून बोलत आहे. आज खासदार निलेश ज्ञानदेव लंके यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे आणि शेतकऱ्याचे जे दुःख आहे यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. शेतमालाला भाव मिळावा, दुधाला भाव मिळावा या गोष्टीसाठी आम्ही तीव्र आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. इथे आम्ही चुली पेटवून स्वयंपाक आणि राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आम्ही सरकारला हा इशारा देऊ इच्छितो की जर आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर 75% शेतकऱ्यावरती आपला भारत डिपेंड आहे आणि या गोष्टीसाठी सरकारने गंभीर दखल घ्यावी आणि शेतमालाला योग्य तो भाव द्यावा, नाहीतर आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन अजून तीव्र पद्धतीने आम्ही पुढे वाढवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोपर्यंत शासन शेतकऱ्यांसंदर्भात सकारात्मक भूमिका घेत नाही तोपर्यंत जनआक्रोश आंदोलन सुरूच राहील, अशी भूमिका खासदार निलेश लंके यांनी घेतली आहे.